जय शिवराय मित्र जय भीम एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून आहे आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुल बांधले आता इंजिनियर म्हणत मला बीस मिनिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतोय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे ला नेऊन देणार आहे माय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत आहे अरे घर देत घर अरे खुली घर देत दोन रुपये चेक करा अरे इंजिनिअर ला द्यायचे रे भाऊ देवे दोन रुपये द्या इंजिनिअर ला द्यायचे द्यायचे शिवला द्यायचे मी मागे आयुक्ता द्यायचे मामू दे खुर्ची पैठकीवादे हिजोडे निकाल रे इंजिनियर पैसा मागर मामू पिडीओ पैसे मांग रे शिओ पैसे मांगरे भाऊ दे रे दोन रुपये दे रे दे भाऊ दे దా రూపాయ ఇంజినియర్ రిక్ అధిక పైసరా దో రు दोन रुपये नाही हो बाबा देत काय दोन रुपये नाही आहे किल्लर नाहीये सर अरे आपले विस्ताराधिकारी नाही हत्या केली त्याची राख देखील आणली शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला राग हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही सरकार आम्हाला घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे ते रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमड्याचा काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमन आणि हे पैसे आमदार आमचे बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसीलला याला पंचायत समितीला आणि मनमानी कारभार इथं चालू आहे व्हिडिओला सांगितलं सीओला सांगितलं कोणी घर तयार नाही आता आपण इथं तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ अर्धे पैसे विभागीय आयुक्तला देऊ आधे पैसे कलेक्टर देऊ आधे पैसे एसपी पी देऊ

देशाच्या सैनिक मारायला आणि हे पैसे मारायला मिळतो त्या आपल्याला कोणा पैसे दिले भाऊ इकडे तवासिन कोणी पैसे दिला आपल्याला गरीब शेतकऱ्यांना पैसे दिले भाऊ आपल्याला आपण आता सीओला देऊ बीडीओ ला पण देऊ आणि विभागीय आयुक्तला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडम ला देऊ आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ दे दे दो रुपए दे दे भाई अरे इंजीनियर को लग रहे भाई अरे भाई इंजीनियर मांग रहा है यार दे दे, दे यार। यारे भाई वीडियो मांग रहा है यार पैसे दे, दे दे भाई दो रूपये तुम्हारे में घर नहीं आया क्या में? आया ना मांग रहे ना पैसे मांग रहे ना जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ अजून भीक मागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा भाऊ दोन रुपये का भाऊ घरकुल वाद्या भाऊ देता का दोन रुपये भाऊ देता का दोन रुपये देता का भाऊ इंजिनिअरला भाऊ अरे घरकुल मागा लागलं पैसे मागा लागले घरकुलसाठी इंजिनी द्यायला भाऊ पैसे नाही तर वा भाऊ तुमचा पाया पडतो लागले भाऊ धन्यवाद भाऊ दहा रुपये दिले भाऊ पाया पडतो अरे भाऊ अरे भाऊ धन्यवाद भाऊ दहा रुपये भाऊ द्यायला लागले दहा रुपये इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवकासोबत घेऊन पैसे मागत ते सीओ आपला सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते आणि त्या व्हिडिओ आणि विस्तार अधिकारी आणि आपले विभागीय आयुक्त आणि आपल्या पोलीस डिपार्टमेंट પણ આપણ પૈસા રૂપે માય ગરકુલાયરલા દે છે માય દેતા કા દેતા રૂપેનીયર લે એ દોઢ રૂપેનીયર લે બીડીઓ લેચ માયર હા માય ગરકુલા પૈસે માગું માય घरकुल बांधलं मोदींना दिलं माझ आणि आता ते म्हणते मला पुन्हा वीस मिनिट ना फोटो लागतो म्हणतो माय नाही तर वीस हजार द्या म्हणतो माय आता देतो ना जमा करून कैद्या हा ना माय देत का वीस रुपये देत का दहा रुपये दोन रुपये देत का अरे इंजिनियरला देत का ચર્ચા દે યાર હા દેલો યાર દો પૈસા યાર ઇન્જિનિયર લગે અરે યાર દસ રૂપિયા દીયા ચર્ચા નેતા મિસિસ સ્ટેશન કો

घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनियरला द्यायला पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबा छोट्या छोट्या साहेबांकडनं दहा दहा रुपये घेऊ पुण्या जिल्ह्यामध्ये घरकुलाला पैसे मागून राहिले आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान हे आमचा पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनियरच्या नावानं हो ना द्यायला लागले भाऊ दोन रुपये देता का भाऊ इंजिनियरला व्हिडिओला दोन रुपये देता का सीओला विभागीय आयुक्तला दोन रुपये देता का भाऊ घरकुलाचे पैसे मागून भाऊ बीस फोटो नाही म्हणता भाऊ लागचा फोटो नाही म्हणता भाऊ आणि शेतकऱ्यांना घरकुल बांधलं भाऊ भाऊ देता का दहा रुपये भाऊ हे भाऊ दहा रुपये धन्यवाद भाऊ धन्यवाद आणि पोलिसाकडे मागतं भाऊ भीक थोडीशी पोलिसाकडे मागतं भाऊ जर शिकू पाणी नाही भाऊ पैसे मागतं पैसे इंजिनियर पाणी नाही घेतय पैसे घेते पैसे माग इंजिनियर पोलीस स्टेशन आलेलं आहे आपण आता निरीक्षक मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं रुपये आहे टाकू आपण सगळे पैसे द्या ठिकाणी आपण आता फुलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन We'll be right back. ग्राहक आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा या टाळूवरचा लोणी आहे सर त्याला अधिकाऱ्यांना देऊ सर आहे का साहेब आहे का कोणी म्हणजे आहे का साहेब सर आहे का कोणी कोणी आहे का सर तुम्ही द्या सर तुम्ही द्या सर दोन दोन रुपये सर दोन दोन रुपये द्या सर तरी माझा इंजिनियर पैसे वापरा सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडे नाही आहे तर कोणाकडे जायचं सांगा सर द्या सर द्या दोन रुपये सर सर द्यादी दोन रुपये सर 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 साहेब नाही ना सर गरी सर सर द्या आले साहेब सर धनकुलाबा इंजिनियर पैसे राहिले सर सर काय सर द्या सर सर द्या सर दोन रुपये द्या सर घरी गरीबेर करायला द्यावं सर द्या सर पैसे राहिले सर इंजिनिअर व्हिडिओला देऊ सर आपण सिओला देऊ सर द्या सर सर स्ला फोटो लागतो नाही तर पैसे नाही नाही सर द्या सर माझं झालंय सर अजून मला पैसे लागत सर द्यावं सर वीक मागतो सर द्या सर वीक द्या इंजिनियरला देतो सर व्हिडिओला देतो सर सिओला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर नाही यायचं तर कुठं जायचं सर हे राख माहितीये का सर हे राख हे शेतकऱ्याची अंगाची झाडे राख आहे सर इंजिनिअर लागतो मागतो सर सर द्या की सर सर द्या दोन रुपये इंजिनिअर मागायला लागतो सर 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 द्या सर सर इंजिनिअर पैसे मागायला लागतात सर करुला साठी तक्रार दिली सर काही फरक पडला सर मीक मारून जमा करून सीओला देऊ सर कलेक्टरला देऊ की देऊ सर बाहेर बसून या इकडं बाहेर बसून बसतो सर मी नाही सर कसं नाही आले अजून तालुक्यात फुटले म्हटलं मिनिट बांधलंय ना सर मिनिट बांधलं ना घरावर स्प टाकला ना पंचवीस हजार म्हणते काढत नाही भिकाऱ्यासाठी बीच मागून द्यायला लागू सर तुम्ही देशाची सेवा करता सर जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर सर, द्या सर दोन रुपये बसतो सर मी सर द्या सर दोन दोन रुपये द्या सर सर, सर।, सर।, सर। ते গুন দাখল কাছি লিউন টকা অ कंप्ले आंदोलन केलं तुम्ही शिवला दिलं व्हिडिओ म्हणजे आता घर फुला आता यादीत नाव आलं सर मग नाव आल्या आवश्यक घर वाढलं वाऱ्या वाजा पावसाचं आता म्हणजे वीस मिनिट लागतंय वीस मिनिटं असलं तर पैसे निघून जायचं निघत नाही फोटो काढत नाही म्हणते घरी आहे अवश्य दहा वर चालू केला आता भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणते कोणाकडे जायचं जा निघत नाही म्हणतोय समिती हा कसं दिलं सर करू अरे मग तू कमीचा अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर तू इथे आतापासून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का तू अर्ज करताना पैसे देता ना सर

मी जाणार आहे बर बाल साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आपण एवढे एवढ्या पैसे व्हिडिओला देतो नेऊन बघू देत का तर व्हिडिओच्या नाय व्हिडिओच्या नावान रे गाय अरे ना ನಂಬೆ ಆ ಗುಣ ಮೀ ತುಂಬ

네 근데 나가 हजार देऊन ते तुला पैसे टाकून डिजिटल सर लावायला लागलं मोदी साहेब करायला लागले पहिला हप्ता सगळ्यांना दिले साठ जणांना पुणे तालुक्यात असं विषय झाला रोजगार सेवक आणि इंजिनियर करून काय लागते वीस वीस हजार रुपये मागते त्या दिशेतकरी उघडा किंवा काढून टाकलो तुम्ही द्यायला पैसे जमा करून देतो दोन घंटे बसून आम्ही तिथं बसलो त्या तुम्ही काय करा आमचे जे पैसे तेवढे मॅडम पर्यंत पोहोचवा तेवढे आमचे पैसे टाकायला पैसे वगैरे तिकडं आमचं ती आज पण निवडणूक एक दोन चार होईल निवेदन तयार करा मला ते ఎక్కువ ఎక్కువ ఎవరైనా మేహన సమస్యలో సార్ చాలా మింటే కోసం జమగిన సరే గారే పొట్ట